वृक्षारोपणाचे महत्त्व लक्षात घेऊन चिपळूण तालुक्यातील शिवबा मित्र मंडळ बोरगाव मोरेवाडी या मंडळाने वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला पत्रकार संतोष कुळे, शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी प्रीतम वंजारे आणि इतर मान्यवर मंडळीसुद्धा उपस्थित होते. सर्वांनीच या कार्यक्रमात सहभाग घेत झाडे लावली. त्याचबरोबर मंडळाचे सर्व पदाधिकारी मुंबईपासून उपस्थित होते. त्याच झाडे लावून संवर्धन करण्याचा निश्चय या मंडळाने केला आहे. त्या संदर्भातच मिलिंद मोरे आपल्याला माहिती देत आहेत.
शिवबा मित्र मंडळ बोरगाव मोरेवाडी यांच्या वतीने वृक्षारोपण सोहळा आज आपण येथे साजरा करीत आहोत. वृक्षारोपण सो सोहळा हा जो साजरा करण्याचं कारण की ग्लोबल वॉर्मिंग, वाढलेलं प्रचंड तापमान, झाडांची तोड आणि खालावलेले पाण्याची पातळी, मरण पावत चाललेल्या नद्या, या सर्वांचा विचार केला तर भविष्यात आपल्याला खूप गंभीर परिस्थितीला सामोरं जावं लागेल. म्हणून आम्ही बोरगाव मोरेवाडीतील ग्रामस्थांनी एक विचार केला की आपण एक छोटासा प्रयत्न करून एक सृष्टीसाठी किंवा पृथ्वीसाठी छोटंसं काम आपण करूया असं ठरवून विश्व शिवबा मित्र मंडळाने आणि आपल्या ग्रामस्थांनी, वाडीतील बोरगाव मोरेवाडीतील ग्रामस्थांनी हा वृक्षारोपण सोहळा आज येथे संपन्न करत आहोत.
नमस्कार, आज आपण बोरगाव इथे आलो आहे. बोरगावमध्ये मोरेवाडी येथे शिवबा मित्र मंडळ आयोजित वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवला आहे आणि सगळ्यात उत्तम काम असं आपल्या मोरेवाडीने केलेलं आहे, बोरगावच्या मोरेवाडीने केलेलं आहे. मोरेवाडी बोरगावमधनं प्रत्येक वेळेला दरवर्षाला कुठले ना कुठले उपक्रम राबवत असते. त्यांचे अगदी शिवजयंती असेल किंवा कोणतेही असतील, असे प्रत्येक उत्सव एक चांगल्या पद्धतीने राबवत असतात आणि आज त्याच पद्धतीने एक चांगला उपक्रम त्यांनी हाती घेऊन एक प्रत्येक ठिकाणी ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम करतायत आणि येणाऱ्या पिढीसाठी पण एक संदेश देतात की आपल्याला झाडं लावायची खूप गरज आहे. सध्याच्या सध्याच्या वातावरणाच्या हिशोबाने आपल्याला झाडं लावणं खूप गरजेचं आहे. सो ते आपल्या रामपूर जिल्हा परिषद गटाला असतील, चिपळूण तालुक्याला असतील, एक संदेश देत आहेत की प्रत्येकाने निदान ह्या पावसाळ्यात एक दोन झाडं तरी लावली पाहिजेत, असा एक चांगला संदेश ते देत आहेत.
हे पर्यावरण हाच नारायण अशी एक संकल्पना आहे आणि आमच्या पूर्वजांनी झाडं लावली म्हणून आम्हाला त्यांची फळं आम्हाला मिळाली. पण प्रत्येक व्यक्तीने एक झाड लावावं, कारण प पर्यावरणामध्ये हवेचे हवेमध्ये कार्बन डायऑक्साईड दिवसेंदिवस वाढत आहे आणि झाडं नेमकी कार्बन डायऑक्साईड शोषून आपल्याला मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन देतात. हे वडाचं झाड घ्या, वडाचं झाड मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन देतं. त्याच्यामुळे मनुष्य जातीला आवश्यक असं ऑक्सिजन आवश्यक आहे आणि ते हे पर्यावरण देतं.